नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि या बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या बातमीनं, ते म्हणजे वर्षा राऊत आज ईडी चौकशीला सामोऱ्या जाणार का याबाबत संभ्रम कायम आहे. PMC बँक घोटाळ्यासंबंधी ईडीकडून जी चौकशी सुरू आहे त्याच्याशी संलग्न विषयांवर संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांची आज चौकशी होणार आहे. वर्षा यांचे पती संजय राऊत यांनी काल भाजपवरती आगपाखड केली. अलीकडे एकनाथ खडसे, प्रताप सरनाईक आणि आता वर्षा राऊत यांना ईडीकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. आज वर्षा राऊत यांनी त्यांना ईडीनं चौकशीसाठी समन्स बजावलेलं आहे, आज चौकशीसाठी बोलावलेलं आहे. त्यामुळे त्या आज चौकशीला जाणार का या संदर्भात अजूनही संभ्रमावस्थाच आहे. कारण वर्षा राऊत या चौकशीला जाणार की नाही याचा निर्णय शिवसेना ठरवेल असं उत्तर कालच शिवसेना नेते संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमधून दिलं होतं. त्यामुळे आज काय घडणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. मुंबईतून आमचे प्रतिनिधी उदय जाधव आहेत फोन लाईनवरती. उदय, काल पत्रकार परिषदेत संजय राऊतांचा आक्रमक पवित्रा आपण पाहिला, त्यानंतर आज वर्षा राऊत चौकशीसाठी हजर राहणार का, काय ठरतंय?
खरं तर याबद्दल सर्वांना उत्सुकता आहे आणि अजूनही संभ्रम अवस्था आहे, कारण कालच शिवसेना नेते संजय राऊत यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी अतिशय आक्रमकपणे त्यांची बाजू मांडली. त्यांना हा देखील थेट प्रश्न विचारण्यात आला होता की वर्षा राऊत यांना जे समन्स बजावलेलं आहे ईडीकडनं जी माहिती मिळते दिल्लीच्या सूत्रांकडनं त्यानुसार, मात्र त्यावरती उत्तर देताना त्यांनी हे स्पष्ट केले आहे की याबद्दल निर्णय शिवसेना ठरवेल. म्हणजे शिवसेनेने नेमकं काय ठरवलं आहे हे अजून स्पष्ट नाही आहे. आज त्यांना जर समन्स बजावलं असेल तर वर्षा राऊत यांना आज चौकशीला सामोरे जावं लागेल. मात्र खरंच आज वर्षा राऊत या चौकशीला सामोरे जातील का याबद्दल अजूनही सुस्पष्टता नाही आहे, संभ्रम अवस्था आहे. जर का वर्षा राऊत आज ईडीने बजावलेल्या समन्सवर चौकशीला गेले तर तिथे उत्तरं काय दिली जातील, शिवसेना नेमकी काय शिवसेनेची भूमिका राहील, विशेष करून शिवसेना नेते संजय राऊत यांची, कारण जो आरोप ठेवण्यात आलेला आहे की पंचावन्न लाख रुपयांचं कर्ज वर्षा राऊत यांनी माधुरी राऊत यांच्याकडनं घेतलेला आहे, जे प्रवीण राऊत यांचे कौटुंबिक मित्र आहे त्यांच्या माधुरी राऊत या पत्नी आहे त्यांच्याकडनं घेतलेला आहे. तर त्या संदर्भात ते काय स्पष्टीकरण देतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र आज खरंच वर्षा संजय राऊत या ईडीच्या चौकशीला सामोरे जातील का हा अजूनही एक प्रश्नच आहे.
बिलकुल, किती वाजता त्यांना हजर राहण्यास सांगण्यात आलंय?
ईडीचं जे आपण कार्यालयीन वेळ आहे सगळ्यांनाच कल्पना आहे त्याबद्दल, साधारणतः जो सकाळी अकराच्या सुमारास ईडीचं कार्यालयीन ऑफिस सुरू होतं, त्यानंतरच सर्व चौकशीचं जी काय आहे का कार्यवाही ती सुरू होते. तर साधारण अकराची ही वेळ सर्वांना दिलेली असते, परंतु आता नेमकं काय घडतंय हे पाहावं लागेल.
बिलकुल उदय, आणि त्याचबरोबर संजय राऊत यांनी काल सांगितलं होतं की आमचं अजून ठरलेलं नाही, आम्ही निर्णय घेऊ या संदर्भात चौकशीला हजर राहायचं की नाही. मात्र आतापर्यंत सगळे कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे आणि प्रत्येक नोटीशीला उत्तर देऊ, त्यामुळे आता ही नोटीस जर त्यांना आलेली असेल तर मग त्याला उत्तर देणार संजय राऊत, ईडीला हज चौकशीला हजर राहणार, काय नेमकं एकंदरीतच दिसतंय कालच्या पत्रकार परिषदेनंतर?
काल खरं तर हाच प्रश्न सर्वत्र विचारण्यात आला होता की ईडीने खरंच वर्षा राऊत यांना नोटीस पाठवली आहे का, याबद्दल संजय राऊत यांनी सांगितलं होतं की गेल्या दीड महिन्यात ईडीकडनं काही कागदपत्रांची पूर्तता करण्यासंदर्भात आम्हाला विचारण्यात आलं होतं, त्याची पूर्तता देखील आम्ही केलेली आहे. म्हणजे कोणती कागदपत्र पत्र त्यांना आवश्यक आहे ती आवश्यक कागदपत्र त्यांना देण्यात आलेली आहेत. मात्र तरीही जर समोर समोर येऊन चौकशी करायची असेल तर त्या संदर्भात त्यांनी समन्स बजावला असेल तर समन्स बजावल्यानंतर देखील पुन्हा एकदा वर्षा राऊत चौकशीला सामोरे जातील का, हा अजून निर्णय शिवसेनेने घेतलाय की नाही हे आता पाहावं लागणार आहे. कारण आज समन्स असल्याची माहिती मिळते आहे, मात्र त्याला खरंच वर्षा राऊत हे उत्तर देण्यासाठी जातील का हे आता पाहावं लागेल.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि अपडेट घेत राहूच नेमक्या काय काय घडामोडी आजच्या दिवसात घडतायत. आता एका मागोमाग एक महाविकास आघाडीचे नेते ईडीच्या रडारवरती आलेत. सुरुवातीला शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांना ईडीनं नोटीस पाठवली. टॉप सिक्युरिटी या समूहाविरोधातील आर्थिक गैरव्यवहाराच्या गुन्ह्याप्रकरणी प्रताप सरनाईक आणि त्यांच्या कुटुंबियांची ईडीकडून चौकशी केली जाते. सरनाईक यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांना देखील शनिवारी ईडीनं नोटीस पाठवली. भोसरी भूखंड व्यवहार प्रकरणी एकनाथ खडसे यांना तीस डिसेंबरला ईडी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेत. तर रविवारी संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांना पीएमसी बँकेच्या कथित घोटाळ्याप्रकरणी ईडीनं समन्स पाठवलं आणि राऊत देखील ईडीच्या रडारवरती आलेत. यावरून संजय राऊतांनी काल भाजपवरती हल्ला केला. हल्लाबोल काल पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला. लहान मुलं आणि महिलांच्या पदराआडून हल्ला करणाऱ्यांना नामर्द म्हणतात असा हल्लाबोल संजय राऊत यांनी भाजपवरती केला.
काही महत्त्वाचा विषय नाही.
राऊत यांच्या पत्नीला ईडीची नोटीस आल्यानंतर राऊतांनी काल पत्रकार परिषद घेतली.
सीबीआय असेल, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल,
H D I L कंपनीनं भाजपला वीस कोटी रुपये दिले, मी तोंड उघडलं तर केंद्र सरकारला हादरे बसतील अशी गर्जनाच राऊतांनी केली.
कधी काळी या तिन्ही संस्थांना या देशामध्ये प्रतिष्ठा प्राप्त झाली.
राज्यातलं सरकार भाजपला पाडता येत नाहीये, त्यामुळे ते हतबल झालेत आणि खास करून सत्ता स्थापनेमध्ये जे सक्रिय होते त्यांना आता टार्गेट केलं जात आहे असा थेट आरोप संजय राऊतांनी केला.
एखाद्या गुन्ह्यासंदर्भात सीबीआय, ईडी किंवा आयकर विभागानं कारवाई करायचं म्हटलं
दरम्यान राऊत हे वैफल्यग्रस्त आणि भयभीत झालेत अशी प्रतिक्रिया भाजपनं दिली.
की खरोखर त्याच्यामध्ये काहीतरी गांभीर्य आहे असं लोकांना वाटत.
राऊत यांनी हव्या त्या भाजप नेत्यांविरोधात तक्रार करावी, राज्याच्या गृह खात्यानं चौकशी करावी असं आव्हान भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी दिलं.
पण गेल्या काही वर्षापासून नोटीसला उत्तर दिलं जाईल, पण ही बायकांच्या पदराआडून लढाई करण्याची खेळी ही तुमच्यावर उलटल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना भवनाबाहेर काल शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. संजय राऊत यांच्या समर्थनार्थ यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. दरम्यान यावेळी शिवसेना विरुद्ध भाजप आणि ईडी असा वाद स्पष्टपणे दिसून आला. पाहुयात शिवसेना नेत्यांनी राऊतांच्या पत्रकार परिषदेनंतर काय काय प्रतिक्रिया दिल्या आहेत.
एखाद्या गोष्टीचा गैरवापर व्हायला लागला तर तो गैरवापर सहन करण्याची एक सीमा असते. जेव्हा लक्षात येतं की जाणीवपूर्वक शिवसेनेच्या परिवाराला, निव्वळ नेत्यांना किंवा खासदार आमदारांना तर परिवाराला छळण्याचा प्रकार सुरू आहे, येन केन प्रकारेण सत्तेवर यायचे, त्यासाठी त्यांनीच बोलल्याप्रमाणे साम दाम दंड भेद, आता दंड सुरू झालेला आहे. भेद हरले बरं का, भेदाचा प्रयत्न केला तर दंड सुरू झालाय आणि त्याला दंडानच उत्तर शिवसेना देऊ शकते हे आपण जाणता आणि तसं दिलं जाईल.
त्या संस्थेला आम्ही आम्हाला जर नोटीस पाठवली तर त्याला आम्ही त्याचं उत्तर देणार आणि त्यांचं समाधान करायचा आम्ही प्रयत्न करणार. परंतु जाणीवपूर्वक राजकीय हेतूने प्रेरित होऊन जर जाणीवपूर्वक कुणाला नोटिसेस काढत असतील किंवा आमच्या कुटुंबियांना, जसं माझ्या मुलांना काढलं किंवा राऊतसाहेबांच्या पत्नीला, असं होता कामा नये. आम्ही राजकीय संघर्षामध्ये आम्ही रस्त्यावर आहोत ना, आमच्याला तुम्ही बोलवा, आम्ही कधीही तुमच्या चौकशीला सामोरं जायला तयार आहोत, परंतु कुटुंबियांना त्यामध्ये नाहक त्रास देता कामा नये अशी आमची भूमिका आहे. आणि राऊत साहेबांनी आपल्या पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून शिवसेना पुढे पुढे आता जाणार आहे.
शिवसैनिक हा बाळासाहेबांनी केलेला स्फोटक असा सैनिक आहे. ज्यावेळेला असा अन्याय दिसतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला आवाज उठवायला सैनिकाला सांगावं लागत नाही, तो रस्त्यावर येतो. आम्ही मुळात किती मोठे पदाधिकारी असले तरी पहिले आम्ही सैनिक आहोत. त्यामुळे या अशा जेव्हा आम्ही नजर काढतो तेव्हा नेहमी म्हणायचो, आम्ही ऐकायचो, ईडी इडापिडा टळो. आता महाराष्ट्राला ही ईडी लागते आणि इडा लागते, ती पिढा कशी काढायची ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळे जसं सरनाईक साहेबांनी सांगितलं, प्रथम आम्ही बाळासाहेबांनी दिलेली शिकवण घेऊनच चाललेलं आहे. त्यामुळे अशा ईडी पिढीला महाराष्ट्रात घाबरणार नाही ना सैनिक घाबरणार. आणि नेहमीच हिमालयाच्या मदतीला सह्याद्रीत धावलाय. त्यामुळे सह्याद्री हा ताट मानाचा आणि ताट काण्याचा आहे. त्यामुळे आम्हाला कोणी झुकवू नाही शकत ना वाकवू शकत.
संजय राऊतांच्या आरोपांना भाजपनं चोख प्रत्युत्तर दिलंय. भाजपचे आमदार आशिष शेलार, राज्यसभा खासदार नारायण राणे आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी कसं प्रत्युत्तर दिलंय ऐकूयात.
संजय राऊत जे काही बोलतायत ते तथ्यहीन बोलतायत.
दुर्दैवाने एका नोटीसमध्येच तेवढे हादरलेत, हे चित्र संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. आपल्या दामदमडीचा हिशोब त्याने एजन्सीला द्यावा, दमबाजी करू नये आणि अशा दमबाजीला भाजप घाबरणार नाही. सगळ्या एजन्सीवर दबाव तंत्राचं घाणेरडं राजकारण शिवसेना करू पाहते आहे.
ईडी कायदेशीर आहे ना, कोर्टात आहे ना त्या गोष्टी, मग आपण का बोलावं? आपल्याला अथॉरिटी आहे का आधी बोलायला? तुम्ही कोणाला विचार पण कशाला, मग ठीक आहे जाऊ दे ना समोर, त्याला एवढं बडबड करतो ना, कोर्टात जरा बोलू दे ना ईडीच्या समोर.
पण विरोधक असा आरोप करतायत की भाजप ईडीचा गैरवापर करताय.
भाजप करत नाही, केंद्र सरकारच्या अंडर ते ईडी आणि सी बी आय भाजप नाही करत आहे, केंद्र सरकार. आणि पुरावे असल्याशिवाय ईडी सी बी आय चौकशी करत नाही, एव्हिडन्स लागतो, विथ एव्हिडन्सवरच ते तपासणी नोटीस पाठवतात आणि तपासणी करतात.
राऊत साहेबांना ईडीची नोटीस आलीच नाही असं आज सकाळपर्यंत नाटक करत होते. ईडीने सगळ्यात पहिलं समन्स पाठवलं होतं नोव्हेंबर महिन्यात, चोवीस नोव्हेंबरला हजर व्हा. दुसरं समन्स अकरा डिसेंबरला हजर व्हा आणि आता तिसरं समन्स एकोणतीस डिसेंबरला हजर व्हा. संजय राऊत साहेबांचा पोटात पाप आहे म्हणून ते ईडीच्या समोर जात नाही. जर तुमच्या खात्यात P M C बँक डिपॉझिटर्सचा जो पैसा H D I एलनी चोरला आहे तो पैसा तुमच्या खात्यात आला आहे तर तुम्ही त्याचा हिशोब द्या ना. संजय राऊत साहेबांनी पूर्ण प्रेस कॉन्फरन्समध्ये शिवीगाळ बीजेपीच्या नावाने केली, म्हणजे काही आरोप हो, पण चोरीचा माल तुमच्या खात्यात आला आहे.
यानंतरची बातमी पुणेकरांची चिंता वाढवणारी, कारण ब्रिटनहून पुण्यामध्ये परतलेल्या सहाशे अडतीस जणांपैकी एकशे सहा जणांचे पत्तेच सापडत नसल्यानं आरोग्य विभागानं पुणे पोलिसांना पत्र पाठवलंय. हे पत्र तपासणी करण्यासाठी देण्यात आलेलं आहे. इंग्लंडमध्ये कोरोनाच्या नव्या विषाणूनं धुमाकूळ घातलाय आणि हा नवा विषाणू आधीपेक्षा जास्त धोकादायक असल्याचं सांगितलं जातंय. आणि इंग्लंडमधूनच पुण्यामध्ये आलेल्या प्रवाशांपैकी पुन्हा एकदा दोन जण कोरोना पॉझिटिव्ह आढळलेत. मात्र या संदर्भात न्यूज एटीन लोकमतनं काही सवाल उपस्थित केलेले आहेत, ते म्हणजे लंडनहून परतलेले पुण्यातले एकशे सहा जण नेमके गेले कुठे? पासपोर्टवरील पत्त्यावरून हे प्रवासी का सापडू शकत नाहीयेत? ब्रिटनहून पुण्यामध्ये परतलेले प्रवासी होम क्वारंटाईन नव्हते का? या एकशे सहा प्रवाशांपैकी किती जणांमुळे संसर्ग झालेला आहे आणि प्रवाशांबद्दलच्या प्रशासनाच्या नोंदी का चुकल्या? हे प्रश्न साहजिकच उपस्थित होत आहेत, कारण एकशे सहा जणांचे पत्तेच सध्या सापडत नाहीयेत.
आता बातमी आहे कोरोना लशीची, कारण कोरोना लसीकरणासाठी पुण्यातील लस उत्पादक कंपनी सुद्धा सज्ज झाली आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे ती मोदी सरकारच्या निर्णयाची. आपण कोरोना लसीकरणासाठी तयार आहोत, आपल्याकडे पुरेसा साठा उपलब्ध आहे, अशी घोषणा corona लस तयार करणाऱ्या पुण्यातील serum institute of इंडियानं केली आहे.
You know, from the age of about a month and a half one months old, and then you give it every month. You give three shots, which give you a good long-lasting protection.
या लसीचे चाळीस ते पन्नास दशलक्ष डोसेस तयार आहेत, अशी माहिती सीरमचे सीईओ अदर Poonawalla यांनी दिली आहे.
Some different dosage, uh, forms give a break of six months between the second and the third dose.
सरकारकडून काही दिवसात परवानगी मिळेल आणि त्यानंतर आम्ही लस पुरवठा करू, असं पूनावालांनी सांगितलं.
But, you know, different countries have different recommendations, these different dosage regimes. Uh, there is a lot of anticipation. We've got forty to fifty million doses already made. We're producing more every week. And once we get the regulatory approvals in about, in a few days, I would say, um, then it'll be down to the government to decide how much they can take, how fast they can take it. And we're talking about, uh, you know, reaching at least three hundred million doses by July twenty twenty-one. But initially in the first one or two months, that offtake will be slow. Um, and once the logistics and everything works out well, you know, the rollout we can expect in January, um, uh, for Covishield.
एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये पाच जानेवारीपर्यंत रात्री अकरा वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत रात्रीची संचारबंदी लागू केलेली आहे. नूतन वर्षाचं स्वागत अत्यंत साधेपणानं करण्याचं आवाहन राज्य सरकारकडून करण्यात आलंय. नागरिकांसाठी काही मार्गदर्शक सूचना सरकारनं जारी केलेल्या आहेत, पाहुयात त्यात काय म्हणण्यात आलंय. नववर्ष घरीच साजरं करा असं आवाहन सरकारनं केलंय. समुद्रकिनारी, बागेमध्ये, रस्त्यावर सोशल डिस्टन्सिंग, मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करावा. पर्यटन स्थळी नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्या. साठ वर्षांवरील नागरिकांनी आणि दहा वर्षांखालील मुलांनी घरातच राहावं. धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यास मनाई करण्यात आली आहे. धार्मिक स्थळांवर कोरोना संदर्भातील नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी फटाक्यांच्या आतषबाजीवर सुद्धा राज्य सरकारनं बंदी घातली आहे. आणि वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा न्यूज एटीन लोकमत. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. News eighteen Lokmat आणि विस्पर स्पेशल यांच्या संयुक्त विद्यमानं पिरियड्स फॉर प्राईड या विशेष कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे आणि या मोहिमेची सुरुवात ही एका अहवालानंतर झाली, ज्यामध्ये मासिक पाळीविषयीच्या अनेक गोष्टींवरती प्रकाश टाकण्यात आला.
छप्पन्न टक्के महिला मासिक पाळीवरती बोलायचं टाळतात. बेचाळीस टक्के महिलांना मेडिकलमधून सॅनिटरी नॅपकिन विकत घेण्यात संकोच वाटतो. अडतीस टक्के महिलांना पहिल्यांदा मासिक पाळी आल्यानंतर आपल्याला काहीतरी आजार किंवा इजा झाली असं वाटतं. आणि सगळ्यात चिंताजनक गोष्ट ही आहे की चाळीस कोटी महिला ज्यांना मासिक पाळी येते त्यातील वीस टक्के महिला सॅनिटरी पॅड्स वापरत नाहीत. या मोहिमेचा एकच उद्देश आहे की मासिक पाळी आणि मासिक पाळीच्या काळामध्ये राखायची स्वच्छता याविषयी जनजागृती करत युवा पिढीला सुशिक्षित करणं.
Network eighteen and Whisper have joined hands for Period of Pride, Ek Swachh Soch. It's time to drive the change. There is an urgent need for a change on how we can look at menstruation differently and its management.
One in every five girls uh, in India actually drops out of school at her puberty for the simple reason that she doesn't have the right education about periods.
Her school curriculum में ये कॉन्वर्जेशन आए, क्योंकि फ्यूचर जनरेशन ही बदलाव लाएंगे ना.
And to start this campaign that looks at normalizing menstruation and educating girls and boys about periods, the Honorable Minister of Education, Doctor Ramesh Pokhriyal, is lending support to this initiative.
लड़ाकू विमान चलाने से लेकर के और एवरेस्ट चोटी की फतेह करने तक कौन सा क्षेत्र है जिसपे बेटियां पहली पंक्ति में खड़ी होकर के और अपना योगदान नहीं देती हैं। अब उनकी बहुत सारी समस्याएं हैं, परेशानियां हैं। उन परेशानियों और समस्याओं को ये पूरा समाज, जो परिवार का व्यक्ति और समाज के लोग हम यदि महसूस करें तो उसमें कई गुना ताकत और बढ़ जाएगी.
तर नेटवर्क एटीन आणि विस्पर पिरियड्स फॉर प्राईड एक स्वच्छ विचार या मोहिमेच्या माध्यमातून मासिक पाळीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याबाबत संकल्प करण्यात आलाय. मासिक पाळी या विषयाबद्दल जागृती, स्वीकारण्याची वृत्ती आणि उपलब्धता या गोष्टींचा यामध्ये समावेश आहे. आम्ही मासिक पाळीविषयीच्या माहितीचा समावेश शालेय अभ्यासक्रमात व्हावा यासाठी प्रयत्न करत आहोत आणि आपण देखील या मोहिमेमध्ये सहभागी होऊ शकता. यासाठी आपण पिरियड फॉर प्राईड या वेबसाईटवरती लॉग इन करू करून याचिकेवरती स्वाक्षरी करून आपली सहमती दर्शवू शकता. आणि यासोबतच वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.